माझे दात मला नेहमीच आवडत नाहीत, ते नेहमीच एक मोठी समस्या होती, म्हणजे मी त्यातील निम्म्याहून अधिक गमावले आहेत. म्हणजे हसण्याबद्दल मी नेहमीच खूपच जागरूक होतो. थोडं लाजिरवाणं. माझ्या कोणत्याही फोटोमध्ये तुम्हाला मी हसताना दिसणार नाही, कारण मी नेहमीच माझ्या दातांकडे लोक पाहतील याची काळजी करत असतो. आणि माझ्या मुलीचं लग्न आहे, मला हसता लोकांनी पाहावं असं मला वाटतं, आणि मला फक्त असं वाटतं की आता वेळ आली आहे, आणि हे इतकं महाग आहे की ते अमेरिकेत खूपच अवघड होतं. माझा मित्र भारतातून आहे आणि त्याच्या पत्नीने इम्प्लांट केले होते आणि मी तिचे दात पाहिले आणि मी फक्त म्हणालो, अरे देवा, ते अप्रतिम दिसतं. आणि तिने सांगितले की ते फक्त काही दिवसांत पूर्ण झाले आणि खर्च खूपच होता. जेव्हा मी सांगतो की मी भारतात जात आहे, लोक विचारतात, तू भारतात का जात आहेस? आणि मी त्यांना सांगतो आणि आश्चर्यकारक आहे की किती लोक म्हणतात, मला खरोखरच ते करायचं आहे. ते माझ्या परत येण्याची वाट पाहत आहेत जेणेकरून मी त्यांना माझे दात दाखवू शकेन. मी तिथे अनेक वेगवेगळ्या डॉक्टरांकडे पाहिले आणि मग मला त्यांचे प्रमाणपत्र काय आहे आणि इम्प्लांट प्रक्रिया आणि इम्प्लांटोलॉजिस्ट पाहायचे होते. डॉक्टर ट्रिसा डेंटल सोल्युशन्सचे डॉक्टर भारणी यांनी मला परत फोन केला. मी त्वरित लोड इम्प्लांटबद्दल शिकलो, जे तुम्हाला प्रत्यक्षात दिवसांत मिळू शकते आणि तुम्हाला माहीत आहे, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तुम्ही दंतचिकित्सकाच्या कार्यालयातून कायमस्वरूपी दात घेऊन बाहेर पडता. वा वा, ते अप्रतिम दिसतं. खूप आनंदी. वा. वर्षानुवर्षे ते पाहिले नाही. जेव्हा मी परत आलो तेव्हा अनेक लोकांनी माझे दात पाहिले. काय केले हे जाणून घ्यायचे होते. आणि खूप लोक आहेत जे खरोखरच हे करायचे आहेत, जे आता परवडू शकतात, म्हणजे ते फक्त विश्वास ठेवू शकत नाहीत की मी किती पैसे दिले आणि परिणाम. म्हणून आता मला हे सर्वांसोबत शेअर करण्याची संधी आहे. माझ्याकडे कथा आहे. मी ते केले, म्हणजे केले आणि मला अप्रतिम वाटतं.